नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत Dadar मध्ये, कारण का काहीच येत्या दिवसात मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, गुरुवार चालू होणार आहेत. त्याच रिलेटेड आपण अ, देवीचे दागिने, सुंदर मुखवटे आणि वस्त्र बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा. तर चला, इकडे फ्लायओव्हर आहे आणि इथेच ह्या दादांचा स्टॉल आहे. पुढे अ, हे बघा, हे लक्ष्मी हॉटेल आहे आणि पुढे कबूतरखाना आहे आणि इथे ह्या दादांचा स्टॉल आहे. हे बघा, या स्टॉलला दीडशे पासून स्टार्टिंग आहे आणि हे दीडशेचा मुखवटा आहे हा. हे बघा, प्लास्टिक मध्ये आहे पण सुंदर आहे फिनिशिंग. हा पण प्लास्टिकचा आहे आणि आठशे रुपयाला आहे. हा पण सुंदर आहे. हा बाराशेचा आहे, पीओपी आहे, पण याला ओल्या कपड्याने वगैरे पुसू शकतो ना.
हा, वॉशेबल आहे.
छान आहे. हम्म. ए दादा, ही कशी आहे मूर्ती?
ते एकवीसशे रुपये, एकवीसशे.
ही पण फायबर की पीओपी?
ते फायबरचे.
फायबरची आहे ना. एकवीसशेला आहे. छान आहे याचं वर्क,
एटी एटी ऐंशी.
वर्क मस्त आहे आणि ही पण वॉशेबल आहे. हा अकराशेचा आहे मुखवटा, हा पण सुंदर आहे. हा प्लास्टिक मध्ये आहे. हा कितीचा आहे? दोनशेचा ना. हा दोनशेचा आणि हा तीनशेचा आहे, फायबर मध्ये आहे. हा बघा, ही पीओपीची मूर्ती आहे, मुखवटा आहे आणि बाराशे रुपयाचा आहे. सुंदर आहे बघा. आपण प्लास्टिकचा आहे आणि आठशे रुपयाला आहे बघा, सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज, डिझाईन्स, कलर सगळं अवेलेबल आहे इथे. हे बघा,
साडेतीनशे.
ही नऊ इंच आहे आणि ही छोटी आहे सर्वात सहा इंच. ही सहा इंचाची काय प्राइस आहे?
साईज दोनशे पन्नास.
ही दोनशे पन्नास आणि नऊ इंच तीनशेची आहे.
तीनशे.
सुंदर आहे ही सुद्धा, मस्तच.
निवा निवासिनी आहे बघा.
महालक्ष्मी पॅटर्नमध्येच आहे, निवासन साडी.
करवीर निवासिनी ना?
हां,
ओके, ही कितीची आहे?
ती घेतली तीनशे तीनशे ऐंशी.
तीनशे तीनशे ऐंशी तक येणार आणि रेट कमी जास्त नक्कीच होईल.
तीन साईज अवेलेबल आहे.
खूप सुंदर पॅटर्न आहे बघा, फिनिशिंग वगैरे पण छान आहे साडीची, मस्त आहे.
महाराणी साडी आहे,
ही कोणती आहे?
महाराणी साडी.
ही एक महाराणी पॅटर्न आहे.
त्याच्यामध्ये त्याच्यात दोन साईज अवेलेबल आहेत, नवा नंबर, सात नंबर,
ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत, एक नऊ आणि एक एक सात.
सात.
कितीला आहे आपण?
ती घेतली चारशेवाले, ही साडेचारशे.
ही साडेचारशे आणि ही चारशे.
ही चंद्रकोर आहे बघा. याच्यामध्ये पण तीन साईज अवेलेबल आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन साईज येतील. कितीला? दोनशे
ही दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे.
दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे यामध्ये, या पॅटर्न मध्ये. ही सात इंच तीनशे रुपयाची आहे आणि ही
पण तीन ही तीनशे, सात इंचच आहे. ही सहा नंबर.
हा सगळा पॅटर्न आहे तो तीनशेचा आहे.
छोटी घेतली दोनशे ऐंशी वाली.
ह्या छोट्या ऐंशी रुपयाला आहेत, खणाच्या डिझाईन्स आहेत आणि सुंदर कलर आहे त्याच्यात, भरपूर कलर आहेत. हा बघा ऐंशी रुपयाला. आणि थोडं फॅन्सी पाहिजे असेल तर फॅन्सी मध्ये सुद्धा आहे ते बघा.
बोला, हे वाला
खूप व्हरायटीज आहेत, खूप पॅटर्न्स आहेत. खणामध्ये पण ही पॅटर्न आहे, सुंदर आहे तिथे कलेक्शन. ही अन्नपूर्णा पॅटर्न आहे, सात इंच. ही कितीला?
एकशे वीस, एकशे वीस. ही वाले ते तीनशे रुपयाला.
ही तीनशेची आहे.
एकशे वीस दादा, एकशे वीस
कमळ बघूया आपण आता. यावर्षीचं ट्रेंडिंग एक पीस आहे कमळाचं डिझाईन आणि तीनशे रुपयाला आहे तीन लेअर मध्ये. आणि स्टार्टिंग रेंज आहे याची पन्नास रुपयापासून, पण हे तीनशेच आणि खूप सुंदर आहे. हे बघा, कलशाच्या खाली ठेवण्यासाठी आहे किंवा अजून काही गोष्टीसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता.
रुपये ऐंशी.
हे बघा, पूर्ण एक फुटाचा हा मुखवटा आहे. हा कितीला? हा सोळाशे. आणि हा फर्स्ट हा एक हा सव्वीसशेचा आहे आणि हा सोळाशेचा आहे.
तो एकवीसशे.
हे बघा, फायबर मध्ये आहे, बाराशेला आहे. सुंदर आहे हा. हे स्टँड आहेत, हे वेणीचा स्टँड आहे. किती रुपयाला वेणीचा स्टँड?
तो दीडशे रुपये, दीडशे.
दीडशे. आणि हा
तो शंभरवाला आहे, एटीवाला आहे.
शंभर आणि ऐंशी या दोन व्हरायटीज मध्ये आहेत. हे नारळावर ठेवतात, साडी वगैरे जे घालतात मोठ्या मोठ्या, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आणि हे वेणीसाठी आहे. हे एटी रुपीजला आहे आणि हे कितीला?
हे दीडशे.
हे दीडशे रुपयाला आहे. छान आहेत दोन्ही पण. हे शंभर रुपयाला आहे लक्ष्मी यंत्र आणि वॉशेबल आहे.
वॉश करू शकतो.
अगदी हा स्टॉल स्टेशन पासून दोन मिनिटं अंतरावर आहे, जावळे मार्ग आहे आणि लक्ष्मी हॉटेलच्या अगदीच अपोजिटला आहे आणि समोरच कबूतरखाना आहे आणि इथेच हा दादांचा स्टॉल आहे आणि खूप अफोर्डेबल आहे. प्राइस हजार रुपये सांगितली तरी ती कमी जास्त नक्कीच होते. तर नक्कीच सुंदर मुखवट्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता.
तेच बघा, लक्ष्मी हॉटेल आहे समोरच आणि हे आपलं स्टॉल आहे स्वामी समर्थांचं. त्याच्यावरच तुम्हाला सगळ्या वस्तू देवांच्या भेटतील. जेवढे देवांच्या वस्तू असतील, वस्त्र वगैरे, कपडे वगैरे सगळे भेटतील आपल्याकडे.
बरोबर. हे छान असे धुपारत आहेत, विचारूया कितीला. हे कितीला आहेत? हे अडीचशेच आहे आणि हे साडेतीनशेच आहे. खूप छान आहे बघा. हे बघा, लाकडी धुपारत आहे आणि हे सुद्धा छान आहे, काहीतरी मस्त असं फॅन्सी. आणि यात बऱ्याच डिझाईन्स आहेत हे बघा. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया अजून कोणते कोणते स्टॉल आहेत आणि अजून काय काय युनिक गोष्टी बघायला मिळणार आहेत. तर चला. कसा आहे दादा हा मुखवटा? अठराशे. कसला आहे? फायबर आहे की फायबरचा आहे आणि अठराशे रुपयाला आहे.
चंद्रकोर आणि
सुंदर आहे. आणि ह्यामध्ये तीन चार व्हरायटी आहेत. एक मळवटवाला आणि एक चंद्रकोलवाला आणि टिकलीवाला आहे. हे दोनशे दोनशे रुपयाचे आहेत प्लास्टिकमध्ये आणि हा फायबरचा आहे, सहाशे रुपयाला आहे बघा. हे बघा, हे प्लास्टिकमध्ये आहे दोनशे, हे तीनशेची आहे आणि ही दोनशेची आहे. सुंदर आहेत हे बघा. ही सोळाशेची आहे.
त्यात पण व्हरायटी आहे, मळवट आहे, चंद्रकोर आहे, टिकली आहे.
पण हे कसले आहे? फायबरच ना. आणि ही कितीला आहे?
ती सहाशे रुपये.
ही सहाशेची आहे. हे बघा, ऑलमोस्ट ह्या सगळ्याच वॉशेबल आहेत, म्हणजे तुम्ही ओल्या कपड्याने वगैरे पुसू शकता. हे बघा, आणि रिझनेबल रेट आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बार्गेनिंग केलं तर थोडंफार दहा वीस रुपये किंवा शंभर दोनशे रुपये नक्कीच कमी होतात. हे बघा, सुंदर पॅटर्न्स आहेत इथे.
साड्या दाखवा.
हे बघा प्लास्टिकमध्ये. त्याच्यामध्ये अजून थोडं लॉंग पाहिजे असेल तर हे बघा. हे कितीला आहे?
Three thousand.
ही बघा, ही ती एक तीन हजाराची मूर्ती आहे, म्हणजे मुखवटा आहे, किती सुंदर आहे बघा. आणि इथे खूप सारे आहेत, व्हरायटीज व्हरायटी आहे. अं, तुम्ही तुमच्या बजेटनुसार इथे कुठलाही मुखवटा घेऊ शकता. सगळे मुखवटे सुंदर आहेत. हे बघा, हे बघा, शेषनागाचा मुखवटा हवा असेल तर तो सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही साईज त्याची. अं, काय प्राइस आहे दादा याची?
आठशे रुपये साधा घेतला, साधा पाहिजे साधा, ह्याच्यातला पाचशे रुपयाला येणार, हा चारशे रुपयाला येणार.
ओके, हा पाचशे रुपयापर्यंत येणार आणि हा चारशेचा आहे साधा. हा शेषनाग आहे आणि हे साधी मुखवटा आहे.
पाचशे
हा एक मुखवटा आहे आणि तो बाराशेचा आहे.
गिरेगा ऐसे पकडो.
सुंदर आहे हा पण.
पाच हजार रुपये, पाच हजार रुपये.
हे कितीचे आहेत पाय?
हे पाहिजे आठशे रुपये आणि साधे घेतले सहाशे रुपये.
आठशे रुपये. आणि साधे घेतले तर सहाशेचे आहेत आणि असे डिझायनर घेतले तर आठशे रुपयाचे आहेत.
मार्बल
हे बघा, हे मार्बलचे पाय आहेत आणि हे बघा.
रफ अँड टफ यूज करू शकता आणि साधे
ओके,
तुम्हाला दसऱ्यात काही प्रोग्रामला कामाला येणार.
हे बघा, हे साधे आहेत. सगळ्या म्हणजे ऑल टाइम फंक्शनला हे यूज होणारे आहेत मार्बलचे. तुम्ही ऑलवेज चांगलं यूज करू शकता. हे बघा, सुंदर असे हे मार्बलचे आहेत पाय. इथे बघा देवीचे दागिने पण आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. मंगळसूत्र आहे, बरेच बोरमाळ वगैरे आहे.
कबूतरखाना, कीर्तिकर मार्केट, महावीर स्टोअरच्या खाली, शिवाजी सोनवणे.
आणि हा भाव रिझनेबल होईल की नाही?
एकदम बाज, एकदम रेट फिक्स, एकदम रिजनेबल, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त नक्कीच होईल. आणि हे बघा, वस्त्र सुद्धा आहे त्यांच्याकडे आणि ते मुखवटे आहेत. चौरंग कसे आहेत हे?
ये साढ़े तीन सौ, ये साढ़े चार,
हा साडेतीनशेचा चौरंग आणि लालवाला ते?
ये तीन सौ बीस का है, वो पाँच सौ।
हे चौरंग तीनशे तीसचे आहेत आणि मोठी साईज सुद्धा आहे. आणि छोटे कसे आहेत ते?
वो तीन सौ, साढ़े तीन, साढ़े तीन सौ, साढ़े चार।
हा तीनशेचा आहे. हे बघा, हे अजून एक पॅटर्न आहे. कितीला बोलात काकी? अडीचशेला आहेत आणि कलरफुल आहेत, छान आहे. आणि इथे देवीचे दागिने सुद्धा आहेत. हे बघा, काय स्टार्टिंग आहे काकी?
तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला कोणताही?
हो, त्या साईडचे तीस वाले.
हे सगळे तीस वाले आहेत ऑलमोस्ट, म्हणजे गळ्यातलं.
कमळामध्ये बघा, मोठी साईज पण आहे, दुसऱ्या पण आहेत बघा डिझाईन.
हो हो, हे बघा, याच्यात छोटं आहे, त्यामध्ये अजून थोडी मोठी साईज आणि मग नंतर मग ह्या साईज येतात. हे बघा, नथ आहे.
हे बघा, मोठी साईज आहे, याच्या पाकळ्या पण वर होतात.
अच्छा, हे अशा फोल्डेबल आहेत.
दुसरे पाहिजे तर बघा, याच्यामध्ये पण आहे, फोम वाले आहे.
हे बघा, हे कितीला आहे?
हे तीनशे पन्नास ला आहे. याच्यामध्ये मोठी साईज आहे, लालवाली आहे, लाल.
ओके, हे तीनशे पन्नास ला आहे. आणि हे कितीला आहे?
हा साडेतीनशे ला आहे, मोठी साईज आहे.
ओके, ही सर्वात मोठी साईज आहे आणि साडेतीनशे ला. याच्या पाकळ्या बघा, मस्त अशा उभ्या राहतात आणि साडेतीनशेची आहे. हे बघा, हे कि हे फक्त red कलर आहे आणि सर्वात मोठी साईज चारशे ला आहे बघा.
चारशे ला आहे, मोठी साईज आहे.
छान आहे. अजून एक डिझाईन आहे ज्यात कलर आहे आणि छोटे छोटे वस्त्र आहेत बघा. ही वस्त्र कशी आहेत?
तीस रुपयाला एक, साईज प्रमाणे.
तीस. ओके, साईज प्रमाणे आहेत, पण स्टार्टिंग तीस रुपये आहे बघा. खूप सुंदर सुंदर डिझायनर आणि कलरफुल आहेत मेन. ही रेंज ऑलमोस्ट सगळी साठ वाली आहे. म्हणजे बघा, हे गळ्यातलं साठ रुपयाला आहे, परत हे साठ रुपयाला आहे, परत हे सुंदर मोतीचं असं काम केलेलं पण साठ रुपयाला आहे बघा. छान आहे हे बघा, साठ रुपयालाच आहे. नथ पॅटर्न मध्ये पण हे साठ साठ रुपयाला आहेत. हे पण साठ रुपयाला आहेत बघा. आणि हे कितीला आहेत?
छोटा ये वाला आहे तीन सौ पचास.
हे कितीला?
कोल्हापुरी साज आहे, अडीचशे रुपयाला आहे.
हे बघा, कोल्हापुरी साज आहे आणि तो अडीचशेचा आहे. आणि ही माळ?
ती माळ ऐंशी रुपयाला आहे सिंगल एक.
हे बघा, सिंगल एक ऐंशीची आहे. आणि ठुशी?
दोनशे साठ रुपयाला आहे.
ठुशी साठ रुपयाची आहे बघा. छान आहेत सगळं. भरपूर डिझाईन्स मध्ये दागिने सुद्धा आहेत, मुखवटे पण आहेत काकींकडे. पण काकींकडची मला ही गोष्ट फार आवडली, सुंदर कमळ आहे, म्हणजे पाकळ्या उभ्या राहतात आणि वॉशेबल आहे. तर हे एक सुंदर म्हणजे इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, एक छान. तर अशा प्रकारे आज आपण Dadar चं मार्केट कव्हर केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला.